भावानो, सातारा जिल्ह्यातलं आपल्याला आपलं पाचवड गाव आहे, तिथं हे लोकेशन आहे बघा. लोकेशन असं वाटतंय हरिहर फोर्टला गेल्या गेलं तरी. चला, तुम्हाला वरचा अजून दाखवतो स्पॉट. तर कधी आला फिरत फिरत तर या. आपल्या मायणीपासून वीस किलोमीटर आहे बघा. आता पाऊस एवढा चालू नाही, त्यामुळे इथं ही नाही. तरी सुंदर असं अनोखं एक पर्यटन स्थळ असल्यागत आहे इथं. तर एक वेळ अवश्य आहे इकडं. चालून चालून आमचा फेस पडतोय, तरी अजून वर निघालोय बघा. आपलं पाचवड शहर असलं- आयुष्यातून फक्त पैसा पैसा करायचा नाही, आयुष्यात असं वाट फिरायला फिरायला येत जावा आमच्यासारखं. आम्ही बघा दोन दिवसाला फिरायला असतो कुठं ना कुठं. आज वाज जवळ आलो, जवळचा स्पॉट आहे आपला. आता पावसाळा चालू झाल्या फिरायला जायचं आपल्याला मस्त बाई. हे बघा, ब्लॉगिंग चालू केलं गाड्यानं. पडल पडल तर पांबा पवनचे काय बघा. पडलो पडलो जमाना निघालो आता खाली. आता जमलेला आहे फोटो व्हिडिओ काढून. एक वेळ तुम्ही नक्की या. तर आपलं लोकेशन एकदम कडक मध्ये आहे. आपला पहिला व्हिडिओ पण तुम्हाला काढलेला बघा, ते हीच लोकेशन आहे. ती व्हिडिओ काढलेलं वरती हीच लोकेशन आहे बघा. तरी बघा, एक वेळ या. काय आपल्या गावापासून लांब नसेल लोकेशन, या नक्की. तर धन्यवाद. आपण आपल्या पेजला फॉलो करा, डी एम करा आणि लाईक करा आणि शेअर करा, कधी विसरू नका, कारण एक गरीब पोरगं पुढे चाललंय, त्यामुळे त्याला सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो. तरी आता डोंगर चढून आलो, खाली फेस पडलाय. तरी आता गाडी आपलं काम चालू करायचं, आता आपण जायचं काम. तरी नमस्कार मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो.